हिसवाळ हे गाव नाशिक जिल्ह्यातील व मालेगाव तालुक्यात सगळ्यात शेवटी वसलेले आहे. ते गाव 3 जिल्ह्याच्या सीमेवर आहे. उत्तरेला धुळे तर पूर्वेला जळगाव जिल्हा. मात्र अनेक वर्षापासून हे गाव विकासापासून खूपच दूर आहे. या गावात नागरिकांना खूप अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या गावात ना लोकांना ये जा करण्याकरिता गाव अंतर्गत गल्ल्या चांगल्या आहेत ना रस्ता. गावातील सांडपाण्याचे कुठेही नियोजन दिसत नाही ना भूमिगत गटार आहे. संपूर्ण गावात पावसाळ्यात सगळीकडे फक्त चिखलच चिखल दिसतो. फक्त गावात चिखलाचे साम्राज्य, बस ठिकठिकाणी साचलेलं सांडपाणी, पावसाचे साचलेले पाणी आणि त्यामुळे उद्भवणाऱ्या आरोग्याच्या समस्या. हिसवाळ गावातील वार्ड क्रमांक 3 मध्ये तर लोकांना घराच्या बाहेर निघणेही मोठे संकट झाले आहे. घराच्या बाहेर निघताच गुडघ्या एवढ्या चिखलातून त्यांना आपली वाट काढावी लागते. ग्रामपंचायतकडे या गल्ल्यांमध्ये मुरूम टाकण्याची नागरिकांनी मागणी केली, मात्र ग्रामपंचायतने मुरूम न टाकता माती टाकून दिल्याने पूर्ण चिखल झाल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. ठिकठिकाणी साचलेल्या दूषित पाण्यामुळे साथीचे आजार उद्भवल्यास याला जबाबदार कोण, असा देखील प्रश्न नागरिकांनी प्रशासनाला विचारला आहे. आम्हाला भर पावसाळ्यात पिण्याचे पाणी देखील मिळत नसल्याचा गावातील काही महिलांचा आरोप आहे. तर काही आदिवासी महिलांचे असे म्हणणे आहे की गावातील स्वस्त धान्य दुकानदार गावातील आदिवासी कुटुंबांना रेशन कार्ड असून देखील आमचे हक्काचे राशन देत नसल्याचा आरोप हिसवाळ गावातील महिलांनी केला आहे. जर येणाऱ्या 8 दिवसात गावातील रस्त्यावर मुरूम टाकून रस्ता व सांडपाण्याचे पिण्याच्या पाण्याचे योग्य नियोजन न केल्यास ग्रामपंचायत समोर उपोषण करणार असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. तसेच स्वस्त धान्य दुकानदाराला देखील समज देऊन सर्व कार्डधारकांना धान्य देण्यास सांगावे अशी मागणी गावातील नागरिकांनी केली आहे.
नमस्कार, मी विनोद निकम. आपण पाहत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. आज आपण मालेगाव तालुक्यातील महामाता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि नाशिक जिल्ह्यातलं सगळ्यात शेवटचं गाव जे म्हणजे हिसवाळ, या हिसवाळ गावामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि ह्या ठिकाणी वार्ड क्रमांक 3 मध्ये अतिशय दयनीय अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या ठिकाणी जे नागरिक राहतात यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. तसं जर पाहिलं तर हिसवाळ म्हटल्यानंतर गाव सुधारित असेल, खूप काही प्रगती असेल असं वाटत होतं, परंतु आज या ठिकाणी आल्यानंतर वार्ड क्रमांक 3 मध्ये आपण उभे आहोत, तिथले नागरिक आपल्या मागे उभे आहेत. या ठिकाणी त्या नागरिकांना अक्षरशः घरातून बाहेर निघण्यासाठी सुद्धा रस्त्याची सुविधा नाही, पिण्याचं पाणी नाही, कुठल्याही आरोग्याच्या सुख सुविधा या ठिकाणी मिळत नसल्याच्या नागरिकांचे असे प्रश्न आहेत. आपण पाहू शकता की ते नागरिक घरातून निघाल्यानंतर गुडघे इतके पाय जातील अशी कंडिशन आज या ठिकाणी आहे. या ठिकाणी कुठलंही प्रशासन, ग्रामपंचायत असेल किंवा ग्रामसेवक असेल, यांना ह्या गोष्टी दिसत नसतील का, हा देखील हा मोठा प्रश्न आहे. आणि दिसून देखील त्याच्याकडे त्या जाणून बुजून दुर्लक्ष करतात की काय, हा देखील या निमित्ताने प्रश्न उपस्थित आहे. आपल्यासोबत काही नागरिक या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना कुठल्या समस्यांचा सामना करावा लागतोय, त्यांना काय अडचणी येत आहेत.
दादा, इथं बरोबर आम्ही 10 वर्ष झालो बरं का, रस्त्या होतच नाही. आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलो, आमच्याकडे बघतच नाही ते. ग्रामसेवक असो कोणी असो, बघतच नाही आमच्याकडे काहीच. आम्हाला जाते काय होतं तुम्हाला, काही होत नाही, चला तुम्ही मुरुम टाकायला सगळं सगळं चिखल टाकून दिला त्यांनी.
असं ही परिस्थिती दरवेळेस दर पावसाळ्यात होत अशीच परिस्थिती.
होत दरवेळेस. आणि प्यायला पाणी नाही, आम्ही विकत पाणी पितोय, 10 वर्ष झाली.
इथं ग्रामसेवक येत नाही, सरपंच वगैरे कोणीच येत नाही.
काही कोणी बघत नाही इकडं, कोणीच बघत नाही.
तुम्ही या बाबतीत ग्रामपंचायतीत तक्रार केली,
गेलो, तक्रार केली होती रात्री, ते म्हणे काय झालं तुम्हाला, का उद्या लग्न आहे.
असं कोणी उत्तर दिलं, काय झालं?
हे पब्लिकने उत्तर दिलं. आता कोण बोललं काय बोललं, हे पोरं गेले तिथं, ते म्हणले आमच्याकडे चिखल झालाय, परत मुरुम टाका. कुठून टाकू म्हणे तुम्हाला परत परत मुरुम.
मुरुम टाका असं ज्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं, त्या ठिकाणी कुठला जबाबदार व्यक्ती होता? सरपंच होता, ग्रामसेवक होता की अन्य कोणी पदाधिकारी होता?
ते काय सांगताय ना, हे पोरं म्हणायचे सगळी गर्दी झाली ती म्हणते तिथं.
गर्दी झाली याचा अर्थ ह्या ठिकाणी कुठेतरी गावातील प्रशासन असेल किंवा कुठला सरपंच असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, हे जाणून बुजून या नागरिकांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत का, असं देखील या निमित्ताने उपस्थित होतं. खरं तर 10 वर्ष झाली अशी परिस्थिती असेल, इलेक्शन निवडणुका आल्या, आपण मतदानासाठी त्या नागरिकांकडे जातो, मतं मागतो. या ठिकाणी फक्त मतांचंच राजकारण केलं जातं का? आपल्याला फक्त मतच पाहिजे का, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. खरं तर पाहिलं तर या ठिकाणी त्यांचं ग्रामदैवत असलेलं आई दुर्गा देवीचं मंदिर आहे आणि या मंदिर परिसरात जर अशी परिस्थिती असेल तर अन्य ठिकाणी ह्या कशी परिस्थिती असेल याचा अंदाज लावणं देखील अवघड होऊन बसलाय. तरी आपण अजून काही नागरिक आहेत त्यांच्याशी संपर्क साधूया. दादा, आपलं नाव?
प्रताप माळी.
काय समस्या आहेत आपल्या?
आमची समस्या अशी आहे, देवीच्या समोर जे जे दैवत आहे, आमच्या गावाचे दैवत, संपूर्ण गावाचे दैवत आहे, ते परिस्थिती अशी झालेली आहे, तिथं चालायला वाट नाही आणि रस्ता असे झालेले आहेत, पाणीची समस्या आहे तिथं. देवीच्या मंदिराजवळ काही दुसरं काहीच विषय नाही. येता जे भाविक येतात ते तिथूनच फिरून जातात, दर्शन घेऊन तिथे फिरून जातात. रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, सगळं पाणीचा प्रॉब्लेम आहे. 50 रुपये टाकीप्रमाणे आम्ही पिऊन राहिलो पाणी, ही आमची समस्या आहे.
तुमच्या गावात रोजगार हमी निमित्त कॉन्क्रिटीकरणचे रस्ते मंजूर झालेले नव्हते का?
मंजूर झालोय रस्ता, 30 लाख रुपये आले. ते त्यांना जर बोलायला गेले ते काम घेत नाही म्हणे कोणी.
मग आपण पाहू शकता की नागरिकांचं म्हणणं आहे की ह्या ठिकाणी MRGS अंतर्गत कॉन्क्रिटीकरणासाठी 30 लाख रुपये मंजूर असून देखील तो रस्ता होत नाही. याचा अर्थ सरकार निधी देतो, परंतु ग्रामसेवक असेल, सरपंच असेल यांना तो निधी खर्च करण्याची मानसिकता नाही का, हा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. अशीच जर परिस्थिती कायम राहिली तर ह्या लोकांच्या आरोग्याच्या समस्या या ठिकाणी उद्भवू शकतात. ठिकठिकाणी पाण्याचे दाबके आहे, त्या ठिकाणी आज सगळीकडे आपण पाहतोय की डेंग्यूची साथ चालू आहे, मलेरिया आहे. अशा या गोरगरीब जनतेला जर आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले तर याला जबाबदार कोण? या सर्व नागरिकांच्या समस्यांच्या येत्या 1 ते 2 दिवसात ग्रामपंचायत असेल, ग्रामसेवक असेल किंवा प्रशासनाने जर दखल घेतली नाही तर ह्या नागरिकांकडनं ग्रामपंचायतीसमोर उपोषणाला बसण्याचा इशारा या निमित्ताने देण्यात येत आहे.
तरी ग्रामसेवक असेल, सरपंच असेल यांनी तात्काळ यांची दखल घ्यावी अशी या नागरिकांची मागणी आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विनोद निकम, देवगड. आज आपण मालेगाव तालुक्यातील हिसवाळ या गावामध्ये आहोत. हिसवाळ हे गाव तसं पाहिलं नाशिक जिल्ह्यातलं सगळं शेवटचं गाव, शेवटचं नाशिक जिल्ह्यातलं शेवटचं गाव, धुळे, जळगाव आणि नाशिक अशा 3 जिल्ह्यांच्या बाउंड्रीवर बसलेलं हे गाव आहे. आज आपण या ठिकाणी पाहत आहात की अतिशय चिखल या ठिकाणी आहे. आदिवासी वस्ती आहे, 3 नंबर वार्ड ग्रामपंचायतीचा आहे. या ठिकाणी या नागरिकांनी गेल्या 10 वर्षापासून ग्रामपंचायत असेल, प्रशासनाकडे अर्ज केल्या, विनंत्या केल्या, परंतु त्यांच्या अर्ज आणि विनंत्यांकडे कोणीही लक्ष दिलं नाही. आज या ठिकाणी या महिला आहेत. आज पावसाळ्याचे 2 ते 2.5 महिने उलटून गेले तरी गावात पाणी नसल्याचे त्या महिला सांगतायत की आज देखील हंडा घेऊन जात आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊन या की त्यांना नेमक्या कुठल्या समस्या आहेत, त्यांना काय अडचणी आहेत. ताई, आपलं नाव?
अक्काबाई सुद्धा.
काय अडचणी काय आहेत आपल्या?
पाणी न पाणी आता जसं म्हणा लगन आहे तसं म्हणा वही वही गी तरी बी आम्ही इकत ना पाणी पिराना तर आमले पाणी भेटत नाही. रेशन लेवाले जावं ते रेशन आमका नाही फलना नाही वलनाला या तुमले कधी भेटावं नाही, तुमले कधी आमका नाही, मग आम्ही काय करा ना? हा, आमले जर माहीत गिरी जर नाही राहत आम्ही आता डोळा राहायचं जर आंधायचं तर ते आमले माहीत गिरी नाही ते मग आमल्या रेशन भेटार नाही का, पाणी ना नाही का, काही सोयी.
तुमच्याकडे रेशन कार्ड असून देखील तुम्हाला रेशन दुकानदार रेशन देत नाही का?
नाही, आमचं रेशन बी बंद करून टाकलं, सगळं बंद करून टाक, कार्ड बी बंद करून टाकलं समजा.
तुम्हाला रेशन देतच नाही का?
हा हा, देतच नाही.
कधीच नाही मिळालंच नाही.
कधीच नाही मिळालाच नाही.
पाहू शकता की आज जे कुठे जात असताना ह्या ठिकाणी हिसवाळ गावातील आदिवासी जे बांधव आहेत, महिला आहेत, यांना रेशन दुकानदार म्हणजे स्वस्त धान्य दुकानदार हा आपलं धान्य म्हणजे त्यांना सरकारने दिलेलं हक्काचं धान्य देखील मिळत नाही.
काही फुकट सुद्धा आम्हाला भेटत नाही.
अशा समस्या या ठिकाणी आहेत. खरं तर किती हा अनागोंदी कारभार म्हणावा लागेल. या ठिकाणी आता त्यांना फुकटचं रेशन जे स्वस्त धान्य दुकान आहे त्याच्यात सगळं सरकार पुरवत आहे ते देखील देत नाही. खरं तर अजून काही समस्या आहेत ते देखील आपण जाणून घेऊया. आजी, आपलं काय नाव, काय अडचणी आहेत आपल्याला?
पार्वताबाई. आपलं पाणी आणि रेशन देतच नाही. रस्ता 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 करून द्यावा ना. हा, सकाळ द्या आणि मग चिकून उभा करून काम.
संडासची जाग नाही बाईशी.
पगारी ना आदिवासी पगारी ना बाईच्या.
पहा, अतिशय बिकट अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. ह्या लोकांना पिण्याचं पाणी नाही, राहण्यासाठी घरं नाही आणि घर जे आहे त्या घरातून बाहेर पडल्यानंतर चांगला रस्ता सुद्धा नाही. किती हा अनागोंदी कारभार म्हणावा लागेल. खरं तर या ठिकाणी सत्ताधारी असतील, विरोधक असतील, हे फक्त मतांचेच राजकारण करता का? यांना फक्त मतेच हवे असतात का? मतांसाठी तुम्ही लोकांना गृहीत धरलं जातं का? आज या लोकांना कुठली समस्या असेल, पाणी असेल, स्वस्त धान्य असेल, रस्ता असेल, आपण या ठिकाणी पाहू शकता की ही जनता, ही जी माणसं आहेत ती या चिखलात उभी आहेत आणि अशी परिस्थिती असताना जर प्रशासन याच्याकडे लक्ष देत नसेल तर कुठेतरी ही बाब गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. मी सगळ्या या नागरिकांच्या वतीने ग्रामपंचायत प्रशासन असेल, ग्रामसेवक असेल, जिल्हा अधिकारी असतील, तालुकाचे तहसीलदार असतील, प्रांत साहेब असतील, यांना या नागरिकांच्या वतीने विनंती करतो की साहेब, एका गावात एका आदिवासी वस्तीमध्ये जर अशी परिस्थिती आपल्या देशात असेल, आपल्या राज्यात असेल, ते आदिवासी दिन जो काल आपण अति उत्साहात साजरा केला आणि त्या आदिवासी लोकांना या समस्यांना सामोरं जावं लागत असेल तर कुठेतरी ही आपल्यासाठी खेदजनक अशी बाब आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की येत्या 2 ते 3 दिवसात त्या लोकांच्या समस्या आपण सोडवाव्यात. जर तसं न केल्यास नागरिकांनी ग्रामपंचायती समोर उपोषणात बसण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. तरी आपण एवढ्या 2 ते 3 दिवसात यांच्याकडनं या समस्या सुटतील अशी अपेक्षा व्यक्त करू आणि थांबू. विनोद निकम, PrabandhBhumi Maharashtra news.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.